आदरणीय नेते केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब, जे अत्यंत या महाराष्ट्राला हृदयकारक, जे माणुसकीला काळीमा फासणारी अशी घटना, जे सरपंच कैलासवासी संतोषजी अण्णा देशमुख, जे की पूर्ण या पंचक्रोशीमध्ये 18 पगड जातीला घेऊन गेली 15 वर्ष या परिसरामध्ये समाजसेवा करत आहे आणि समाजसेवा करीत करीत एक छोटीशी घटना घडली की या गावातला बौद्ध समाजाचा वॉचमन याला मारहाण झाली आणि त्यासाठी तो त्याला न्याय मागण्यासाठी गेला आणि त्याचा एक दुर्दैवी असा अंत झाला.
हॅलो हॅलो, झालं भाषण राहिले त्यांचं, फक्त बाईट झाला की निघतो. बस, लगेच लगेच. हो हो.
जे आरोपी आहे, ज्या आरोपीने गेल्या 2-3 महिन्यापासून या प्रकरणामध्ये खऱ्या अर्थाने मी असं म्हणेल की या सरपंचाला आपल्या संतोषजी देशमुख यांना खरं तर त्यांनी 2 वर्षापासून 2 महिन्यापासून टार्गेट करण्याचं काम केलेलं आहे. आणि आज या महाराष्ट्राची शोकांतिका आहे की पोलीस प्रशासन असेल किंवा शासन असेल, आज 20 दिवस उलटून सुद्धा या माय माऊलीला न्याय मिळत नाही. ही खऱ्या अर्थानं बीड जिल्ह्याची दुर्दशा आहे आणि याचं मूळ कारण आपण सगळ्यांनी मिळून शोधलं पाहिजे. आणि आठवले साहेबांनी आज कलेक्टरशी जवळजवळ अर्धा तास चर्चा केली. आठवले साहेबांनी त्या ठिकाणी ठपकावून सांगितलं की तुम्ही आतापर्यंत आरोपी का अटक केली नाही, आणि त्यांनी सांगितलं की येत्या 2-3 दिवसामध्ये निश्चितपणे आरोपी अटक होतील. आणि आठवले साहेबांनी हे स्पष्ट सांगितलं की ह्याचा कुणी मूळ सूत्रधार असेल त्याला सुद्धा अटक होणं हे गरजेचं आहे. आणि म्हणून इथली आठवले साहेब ही जनता ही अतिशय एक चांगल्या प्रकारे या पंचक्रोशीमध्ये एक नवाजलेली, सगळ्याला सोबत घेऊन जाणारी आहे. मी या ठिकाणी एक गोष्ट सांगतो की गेल्या 20 वर्षापूर्वी इथं बरेचसे नेते असतील, इथं दलित आणि देशमुखचा थोडासा वाद निर्माण झाला 2000 मध्ये आणि मी स्वतः आलो आणि त्यावेळेस उमाप साहेब होते. आम्ही दोघांनी बैठक घेतली आणि तिथला वाद मिटवला आणि तेव्हापासून ते आतापर्यंत साधीमध्ये दोन समाजामध्ये गाडी सुद्धा पडलेली नाही किंवा साधा वाद सुद्धा झाला नाही. हे असे एकोपणे राहणारे लोक आहेत आणि म्हणून साहेब यांना न्याय आपण दिला पाहिजे. रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं बीड बंद करण्यात आलं, 2 वेळेस जिल्हाधिकाऱ्यावर आपण आंदोलन केलं, केसला आपण मोर्चा काढला, त्या ठिकाणी बंद केलं. रिपब्लिकन पक्ष आठवले साहेब आपल्या खांद्याला खांदा लावून जोपर्यंत या कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आपल्या पाठीशी आहे. आणि निश्चितपणे मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आम्ही सर्व देशमुख कुटुंबाच्या पाठीशी आहेत, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि यानंतर माननीय आठवले साहेब बोलतील.